मित्रांनो, तुम्ही कधी असं पाहिलंय का, जेव्हा मृत्यू दोन दिशांनी समोर उभा असतो तरी एक छोटंसं जीव त्याला फसवून जातो? आज एका कबुतरानं दोन दोन मांजरींना एकाच वेळी शेंडी लावले, तेही अशा स्टाईलमध्ये की ते पाहून तुम्ही देखील अवाक व्हाल. मांजर हा छोटा वाघ, त्याचा हल्ला जितका वेगवान तितकाच अचूक असतो. आणि आज तर मैदानात एक नाही दोन मांजरी उतरल्या होत्या. दोन्हींच्या डोळ्यात एकच गोष्ट, शिकार. रस्त्यावर शांतपणे बसलेले कबूतर, त्याच्यापासून अगदी दोन हातावर उभ्या दोन भयानक मांजरी. कबुतरालाही ठाऊक होतं, एक हल्ला आणि खेळ संपला. मौज बघा, शिकार डोळ्यासमोर आहे, दोन्ही मांजरी हल्ल्याच्या पवित्र्यात आहे, पण कोण आधी उडी मारणार? दोघी एकमेकीकडे पाहत थांबल्या. क्षणभराचा उशीर झाला आणि इथेच सुरू झाला सस्पेन्स. तेवढ्यात पाठीमागून एका गाडीचा तीव्र हॉर्न वाजतो. मांजरीचं लक्ष क्षणभर मागे वळलं आणि हाच तो क्षण ज्यावर कबुतरानं संपूर्ण जीव ओतला. एका झटक्यात हवेत उंच उडून दोन्ही मांजरींना शेंडी लावून तो जीव वाचून गेला. तर काही कबुतराच्या चालाकीची दाद देत आहेत. कधी कधी शत्रू किती मोठा असो, योग्य क्षण ओळखला तर खेळ तुमचा. या कबुतराने तेच सिद्ध केलं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.